मारत कसं
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. <clears throat> आणि आज सकाळपासून इतकं छान वातावरण आहे ना, एकदम थंडगार असं. हे बघा, सगळीकडे हिरवळ झालेली आहे, थंडी हवा सुटत आहे आणि दादू आहे ना पुढे गाईची सेवा करतोय सकाळपासूनच. पण तिला रस्त्यावरच बसवून ठेवलं दादू तू, हं?
काय ना, गाडी आली तर हाकालून दे.
हाकलून द्यायचं. बघा ते नाही आणि तिच्यासाठी हे तोडून आणले सगळे. थोड्या वेळ आधी तर खात नव्हती रे ते, आता कसे काय खाताय? कमाल आहे दादू तुम्ही. बघा पाय धुतो का आता? राहू दे ते, नाहीतरी भरणारच आहे दादू पाय. आमच्या कॉलनीत गाया वगैरे आला ना, गाई वगैरे आली ना, तर दादू सगळ्यांची सेवा करतो असं. त्याला सुट्टी असली की मग दिवसभर त्याच्यातच असतो. हो रे,
याला धुवून टाकू का चालायला?
कशाला चारायला धुतो असं मागून? नको, ते असं वरच वरच खातात ते.
आता
आपले झाड कोणते लागले रे?
हे झाड ते तिकडे आंबे.
कुठे तू लावले? दाखव.
चला
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
शेती व्हायला लागली ना बघा,
आंब्याची शेती केली तू? अच्छा, आंब्याची शेती आहे आता.
आंबाची शेती आहे. आंबाच्या ही आंबाची शेती ही आंबे
वा, हे बघा, ही शेती केलेली आहे दादूने आणि ही आंब्याची शेती आहे. आणि ते काय हो ते?
काय ते आपलं घर ना, पाणी येते तिकडून असं.
हा, असं धरण आहे ते. एवढा गड्डा कसा काय झाला तिथं?
ते झाड लावायला
<laughs> ते लावले होते आणि दादूने सगळा त्याग केला, ते झाडं नेऊन दिले ते गाईला. हो
अभि आळी बघ केवढी सारी आहे, ते चार रूमची आली पाणी बिणी वरून गेली डायरेक्ट.
हो ना, जाऊ दे, मरू दे.
हो मरून दे आळी. आळीला तसं मी म्हणायचंच का
हो, पण हिला उठव ना तू रस्त्यावरून दादू. गाडी वगैरे आली, फोर व्हीलर आली तर?
काही नाही काही ना तुटवून टाकायचं.
हा, पण तेव्हा मग आपण घरात असलो तर? हो,
घरात नाही जायचं आता, इथेच थांबायचं.
आज दिवसभर बाहेरच आहे का तू? हो.
मोरा केवढं संदारने बनलं,
हे बघा, हे दादूने बनवलेलं आहे. हे दादूने बनवलं. आता टाक ना, कान ओढ तिकडून असं.
कानामध्ये टाकतेच आहे.
हा बस, आता झालं छान. पाणी पिते ती त्याच्यात, राहू दे, थंड थंड. आज काय माहिती आहे का तुला?
बारिश बारिश बाबा बारिश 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 बारिश
आज काय माहित आहे का? आज काय माहिती आहे का तुला? ए दादू,
खाय ना ग. आता आता डबल नाटक करायचं बघ.
नाही खाते ती, तिला झोप येत आहे रे, तिला झोपू दे तू.
खाऊ दे रे.
तुला कसं रात्री झोपायला लागते ना, तसं तिला दिवसा झोप येत आहे आता. रात्री झोप झाली नसणार तिची.
ए चल, तुला काय झाड अशी झाड पाहिजे का?
हो, कुठे आहे?
चल मग इथे Back come back come back.
काहीतरी झाड दाखवायला नेतोय तो. कुठे आहे झाड?
मग अजून खाते इकडे झाडा पटकन ये, come back.
हा किती लांब आहे? मी जास्त लांब येणार नाही.
जास्त लांब नाही, इकडे जा थोडस थोडस जवळ आहे, इथे जवळच आहे थोडं, पण आरामानं येते.
हा
आणि पटकन झालं सा
आलो रे पटकन, काय तुझ्या मागे मागे काय.
गाय गाय खूप
बस झालं, तितक्या लांब काय काय.
इथे थोडस येते.
हे बघा भाई कुठे आण. आधी चिखल चिखल, आता पाय खराब घेऊन नको येऊ दादू घरात. हे बघा हे इथे नको जाऊ, तिच्यात नको जाऊ. हे बघा किती गवत आहे आणि याच्यात जाणार, याच्यात जा, याच्यात जाशील साप वगैरे असते माहित आहे का, विंचू असते. आणि तुझ्या पायात चप्पल
तुझी घालून घेतो ना आता.
हा माझी घालून घेतो, मी काय करू?
पाच मिनिट थांब, मी तुझी घालून करतो काम.
नको नको माझं तू काम नको करू, मा ते राहू दे. आणि हे इकडं पण जात नको जाऊ असं बाबा, त्याच्यात विंचू असते.
इकडे काय आहे, इकडे काय आहे.
विंचू विंचू वगैरे चावला ना दादू तर काय खरंच नाही, खूप आग होते माहित आहे का, मरते माणूस. ते बघ जाऊ नको. हा बस झालं, तेवढं घेऊन घे.
हे मी तोडलं होतं तेव्हाच तोडून ठेवलं होतं.
हम्म बस झालं, तेवढंच घे, तेवढंच घे आणि चालले जाऊ आपण.
गाई येऊन खाऊन घे. गाईला चारा तर द्यायला लागते ना गाई.
हो देऊन दे ना, तेवढा चारा खूप झाला गाईला. मग आता हे बघ, ही टाकी पण आहे, त्यांना पाणी पियायला जाय कळालं.
चिकू त्या दिवस आहे ना थोडं ते टाकीमध्ये ते पडला होता कुठेतरी शेणमध्ये, ते ते हेच टाकीमध्ये धुवून टाकलं तुम्ही काय.
हा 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 नाही ते पाणी काढून धुतलं असेल, थोडी टाकीत पाय जाणार आहे ते.
जे गाई पाणी पिऊन हे चाराला पकडत, हे चाराला साईड करून टाक.
कशाला कोणत्या ते खाते रे ते, ते पण खायचं आहे आणि हे पण खायचं आहे, दोन्ही एकावर ठेवून देतो फक्त असं. ते बघ ते ट्युशनला आले होते. हो तुझी ट्युशन नाही का आज?
नाही आज सुट्टी आहे मला.
खाल्लं रे, खाते ती सगळं. तू हात नको टाकू, हात चावून घेईल तुझा. बस झालं. आज आज गुरुपौर्णिमा आहे माहित आहे का दादा?
याच्यासाठी गायची सेवा करायला,
हा याच्यासाठी गायची सेवा सेवा करायला.
सेवा करा, मगच आपण लोकां लोकांची बी सेवा करायची, गायची बी सेवा करायची.
अच्छा मग ते ना काय होते, खाते ती बरोबर, ती जास्त जास्त खात नाही पूर्ण. तर
आलं का दात पडलेलं ते?
तर मित्रांनो आता आलोय आम्ही घरात आणि बाहेरचे कामं गिमं आटपून, कामं म्हणजे दादूचीच कामं होते तसे. असं काय करताय तू?
बघू तू हा हे काढ ना, मी बघतो ना. अबे तू तसं करू करून ते दात बाहेर येत आहे माहित आहे का?
पडू दे ना मग, मोठं झालं एवढे दिवसात पडायला.
पडायचं नाही रे, ते पडलेला दात असा बाहेर उगवत आहे ना, त्याला असं जीभ तसं पुढं नको लोटत राहू दादू. चांगले दात नाही आहेत,
मला वाटेल हे पडलेला जात आहे, हे पडलेला जात आहे, हे हे पडलेला जात आहे, नवीन आहे.
चांगले दात नाही आहेत. मग तू त्याला कोणता? हा अरे नाही नाही, हा हे पडणार आहे आता, हे नवीन वाला दात आहे, हे पडणार आहे, हालत आहे ते. कधी किती दिवसात पडते आता ते? दुखत आहे तुला? अबे नको तसं काय करू, पाडून टाकू का मी?
ना ना
ते ते म्हणतात ना असं एका बुक्कीत दात पाडेल.
मी पाडतो
कोणाचे नको, माझे नको, माझे आता आता परत येत नाही दादू पडले की.
डब.
चांगला.
बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
तर भाई एक ते एक्झाम आहे आणि एक्झामचा अभ्यास पण करायचा आहे मला.
आंबा. हम्म हम्म
तुला अभ्यास गिभ्यास काही नाही, तू जाय घरी, मी अभ्यास करतो आता.
ए काय खोटं बोलायला? मी आलो तर काहीतरी कर, हे बोलते आप चॉकलेट खाऊ. <laughs> का खोटं बोलायले?
खोटं खोटं बोला दे ना मग चॉकलेट दे.
ए चल ना घेऊन येऊ चॉकलेट, चॉकलेट घेऊन.
काय लगेच चॉकलेट घेऊन येऊ आता. पैसे आहे का?
बाबा अरे बाबा नाही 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 आपण खा.
जाय जाय तुमच्या घरून पैसे घेऊन ये, जाय. जास्त आण, जास्त पैसे घेऊन नको, करंट लागते.
Current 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 current.
सोड. पुस्तकं आहेत माझ्या जवळ, तर थोडा वेळ अभ्यास करतो मी.
नाही ए नाकू दाखव अरे मला हे बघा मित्रांनो, माझ्या मला पे माझा पेपर आहे, मला अभ्यास करायला लागते.
नाही मला अभ्यास करायचा बाई, जाय तू, माझे पेपर आहे. कोणाला?
मला मित्रांनो माझा पेपर आहे तुला
तुझा कशाचा पेपर आहे ना? हा.
मित्रांनो माझा पेपर आहे, मला अभ्यास करायला लागते. तुम्ही आता बंद करा फोन.
कैसा लगा मेरा मजाक?
तर मित्रांनो आता आम्ही करत आहोत जेवण आणि दादूला आहे ना आई जेवू घालत आहे बघा.
आता तू
घरी जाऊन जेव ना तू. हे बघा ते खाय आधी.
हॉटेलमध्ये आलो आम्ही पार्टी खायला.
हॉटेलमध्ये आलो,
हॉटेलमध्ये आलो. बघा कसं साधारण हॉटेल आहे, घरसारखंच हॉटेल आहे.
घर सारखं हॉटेल आहे, साधारण हॉटेल.
बघा बघा
एवढा कॅमेरा असा हलवत असते का दादू? असा बोल ना, आता बोल.
बघा मित्रांनो, आम्ही हॉटेलमध्ये आलो. इकडं मस्त जेवण आहे हॉटेलचं. बघा पनीरची भाजी, खिप हे आहे ना कशाची भाजी आहे, वांगाची भाजी आहे.
आणि हॉटेल कोणतं आहे? पण हॉटेल कोणतं आहे?
तरी चांगलं हे हॉटेल आहे
हॉटेलचं नाव काय? काय नाव आहे हॉटेलचं?
senior hotel,
Senior hotel.
senior hotel,
घरासारखं हॉटेल आहे म्हणतो आमचं.
senior hotel आहे आमचं. आपलं नाही बे, दुसरं लोकांचं लोकांचं सिनियर
घरासारखं. सगळे म्हणतात आईला ब्लॉग मध्ये घे, आईला ब्लॉग मध्ये.
इस बेचारे का कोई कसूर नहीं।
आज आई ब्लॉग मध्ये आली, पण आई आहे ना लाजते खूप.
पाणी
तर तुम्ही जरा कॉमेंट करून सांगा आईला की आई ब्लॉग मध्ये आल्यावर ब्लॉग कसे छान होऊन जातात असं.
पाणी दे.
सही पकड़े हैं।
ठीक आहे, तर आता जेवण वगैरे करतो आम्ही. आणि जेवण करून काय करायचं दादू? अभ्यास करायचा आम्हाला. ठीक आहे, चलो.